मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये देविका आता निरूपाला आवाज देते आणि म्हणते, आई या या, सगळी तयारी होत आली आहे. मग त्यावेळी निरूपासुद्धा तेथे येते. मग आता एक एक करून सर्वजण तेथे आलेले असतात, कारण सर्वांना जेवायचं असतं. सुधाकर रावांना निरूपा आवाज देते आणि या ओ पटकन जेवायला असं म्हणते. पंकज देखील तेथे येतो आणि मीरासुद्धा आलेली असते. तेव्हा लगेचच आता सत्यासुद्धा तेथे येतो आणि निरूपा व देविका या दोघीही स्वतः जेवणाची तयारी करतायत हे पाहून सत्याला जरा आश्चर्यच वाटतं आणि मग तो लगेचच आतमध्ये येतो आणि विचारतो, धुमकेतू, अगं काय झालंय का या दोघींना? या स्वतःहून जेवणाची तयारी करतायत. मला एक कळत नाही, एवढी कसली घाई लागली या दोघींना जेवणाची? 2 दिवस काय या उपाशी वगैरे होत्या की काय? त्या स्वतःची कामं स्वतः करतायत म्हणून विचारलं. मग मीरा हसते आणि म्हणते, जेवणाची घाई नाही कुणाला, पण रियाने बनवलेला शिरा सर्वांना चाखून पाहायचा आहे ना, म्हणूनच सगळ्यांना घाई झाली असेल. तेव्हा देविका मात्र आता गालातच हसते, कारण आता रियाने बनवलेल्या शिऱ्यामध्ये तिने पावडरऐवजी तिथे मिरीची पूड घातलेली असते आणि आता रियाचा पचका होणार या विचाराने तिला हसू येत असतं. तेवढ्यातच रवीसुद्धा मग कामावरून घरी येतो. तेव्हा निरूपा रवीला पाहते आणि म्हणते, रवी ये ये ये, नवीन सुनेने शिरा बनवलाय, तुला खायचा आहे की नाही? तेव्हा तो म्हणतो, हो खायचा आहे ना मला. मग आता आलो हा आई फ्रेश होऊन, असं म्हणून तो फ्रेश होण्यासाठी जातो. मग त्यानंतर रिया आता शिरा घेऊन येते. तेव्हा रवीसुद्धा तेथे बसतो. त्यावेळी निरूपा विचारते, करायची का सुरुवात मग? कारण गायकवाडांच्या सुनेने काहीतरी बनवून संसाराला सुरुवात करायची असते, आपली रीत आहे. त्याप्रमाणे आता रवीच्या बायकोने तर शिरा बनवलाय. तेव्हा मग रिया आणि रवी हे दोघेही आता एकमेकांकडे पाहतच राहतात. तर निरूपाची नजर त्या दोघांवरच असते. त्यानंतर निरूपा म्हणते, ए रव्या, अरे सांग की तुझ्या बायकोला सगळ्यांना वाढायला. तेव्हा रवी म्हणतो, हो हो, असं जो तो जरा दबकतच म्हणतो आणि रियाला विचारतो, काय ग रिया, वाढशील प्लीज आम्हाला? तेव्हा ती हो म्हणते. मग त्यावेळी निरूपा विचारते, काय रे, बायकोला प्लीज म्हणायची काय गरज आहे? त्यानंतर आता रिया शिऱ्यावरचं झाकण काढते, तर मस्त गरमागरम शिरा असतो. सर्वजण त्या शिऱ्याकडे आता पाहू लागतात. तर रवी खूप खुश होतो, कारण रियाने हा शिरा बनवलेला असतो म्हणून. निरूपा मात्र आता देविकाकडे पाहते. तर देविका आता इशारा करून मी सगळं काही प्लॅनिंगप्रमाणेच केलंय असं म्हणते. एक एक करून सर्वांच्या ताटामध्ये रिया अगदी आनंदानेच तो शिरा वाढते. त्यानंतर रियाला जरा भीतीच वाटत असते की शिराची टेस्ट कशी झाली आणि कशी नाही, म्हणून ती थोडी घाबरतेच. त्याचवेळी तेथे आता रवी हा मनात विचार करतो की बापरे, काहीतरी गंडल्यासारखं का वाटत असेल मला, असं म्हणून जरा त्याला टेन्शनच आलेलं असतं. मग आता सगळेजण सुधाकर रावांकडे पाहतात, कारण सुधाकर राव हे पहिला घास खाऊन पाहत असतात. मग आता ते थोडे थांबतात तर पंकज, निरूपा आणि त्याचबरोबर देविका या सगळ्यांचीच नजर आता त्यांच्यावर असते. तेव्हा निरूपा लगेचच विचारते, काय हो, खाल्ला ना तुम्ही, मग सांगा बरं कसं आहे. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, छान आहे. मग आता रियाला खूप म्हणजे खूपच आनंद होतो. त्यावेळी रवी सांगतो, नाही नाही, मला तर वासावरूनच कळतंय की काहीतरी गंडलंय आणि काहीतरी प्रॉब्लेम आहे नक्कीच. तेव्हा मुद्दामहून देविका विचारते, चांगला झालाय का? तेव्हा सुधाकर राव म्हणतात, हो अगदी छान झालाय, मला तर खूप आवडला. मग देविकाला जरा धक्काच बसतो की यांना कसा आवडला असेल तो शिरा. तर निरूपासुद्धा आता डोक्यालाच हात लावते आणि तिने अजून टेस्टसुद्धा तो शिरा केलेला नसतो. त्यालासुद्धा तेवढाच आनंद होतो आणि तो कौतुकाने रियाकडे पाहतो. तर मीरा आणि रवी या दोघांनाही माहीत असतं की काहीतरी प्रॉब्लेम आहे. त्याचवेळी निरूपा आता शिऱ्याचा एक घास खाऊन पाहते आणि लगेचच तो घास बाहेर काढते. रागातच म्हणते, अरे बापरे, शिऱ्यामध्ये कोण मिरीपूड घालतं? तेव्हा आता रियाला जरा धक्काच बसतो की मी शिऱ्यामध्ये मिरीपूड घातली की काय. तेव्हा देविकाला मात्र आता खूपच आनंद झालेला असतो की बरं झालं, माझा प्लॅन अगदी सक्सेसफुल झाला आणि रियाची पहिल्याच दिवशी आता आई चांगलीच खरडपट्टी काढणार. या विचाराने तिला मात्र हसू येतं. पंकजकडे पाहून ती हळूच हसते. त्यानंतर आता निरूपा ही रियाला विचारते, काय गं, कोण असं मिरीपूड घालतं का शिऱ्यामध्ये? तेव्हा रवी आणि त्याचबरोबर रिया, मीरा सर्वजण खूप घाबरलेले असतात. मग त्यावेळी निरूपा लगेच म्हणते, काय गं, तुझा डॅडा आणि तुझी मम्मा लय तोंडवर करून बोलत होते ना, पण एक साधा पदार्थ कसा करायचा हे सुद्धा त्यांना शिकवता नाही आलं का तुला? काय माणसं आहेत ना, मलाच कळत नाही, असं म्हणून ती तिच्या आईवडिलांना आता नावे ठेवू लागते. सर्वजण आता निरूपाकडे पाहतच राहतात. त्यानंतर आता रियाला जरा रागच आलेला असतो की तिच्या आईवडिलांना ही निरूपा बोलती म्हणून, पण यावेळी पहिल्यांदाच ती गप्प राहण्याचा निर्णय घेते. निरूपा म्हणते, काय गं, बाकी जगातील सगळी अक्कल तुझ्या आईवडिलांना तुला शिकवता आली, हे मात्र नाही शिकवता आलं का? एक ही मीरा आणि एक तू, दोघीही मिळून अगदी माझ्या डोक्यावर तुम्ही नाचतायत. दोघीही तशाच, एक काय तर माजोरड्या घरची आणि दुसरी भिकारड्या घरची, असं ती मीराला टोमणा मारून म्हणते. तेव्हा हे ऐकून रियाला खूप वाईट वाटत असतं आणि मीराला सुद्धा. मग आता देविका आणि पंकज या दोघींचा अपमान झाला म्हणून गालातच हसतात. त्या दोघांच्याही मनात अगदी आनंदाच्या उकळ्याच फुटू लागतात. तेव्हा आता सुधाकर राव विचारतात, ए निरूपा, अगं तुला काही कळतं का? मीराने काय केलंय? मीराला का बडबड करतेस? मला तेच कळत नाही. तेव्हा सत्या सगळं काही आता निरूपाचं बोलणं अगोदर ऐकून घेत असतो. मग त्यानंतर निरुपा म्हणते, तुम्ही म्हणताय ना तिला का बोलतीये, तर माझ्या रवीचं लग्न ना तिनेच लावून दिले आणि ही आली आहे माझ्या घरात त्याच्याबरोबर लग्न करून, येताना दमडीसुद्धा आणली नाही आणि आता आमच्या गळ्यात पडली आहे फुकटची, असं म्हणून ती रियाला अगदी फुकटीच म्हणते. तेव्हा सत्या आता निरुपाला इशारा करतो, म्हणजेच तो आता टेबलवर असा हात मारतो. तेव्हा ती विचारते, काय रे, काय काय झालं काय तुला, मी काय चुकीचं बोलले सांग ना. तेव्हा चुकीचं काय बरोबर काय ही तर खूप दूरची गोष्ट आहे, पण तू आत्ता काय बोलतेस ना ते तुला समजत नाही आणि तू आत्ता जे काही बोलतीये ना ती वेळ खूप चुकीची आहे. अगं घरात नवीन सून आली आहे आणि तिने तुमच्यासाठी काहीतरी चांगलं चुंगलं खायला बनवलंय, आता थोडी तरी लाज शरम आहे की नाही? अगं असं व्हायला नको की घरातले सगळे चांगले पण सासू तेवढी वाईट. अगोदर चर्चा होईल गावभर, खरं तर बिल्डिंगमध्ये आहेच तशी चर्चा, पण गावभर व्हायला सुद्धा वेळ नाही लागणार. तेव्हा निरुपा रागातच म्हणते, मी वाईट नाही आहे हा. तेव्हा सत्या सांगतो, हो का, मग वाईट बोलायचं तरी कशाला? अगं इतक्या वेळ तू जी फालतूची बडबड करतीये ती माझी बायको अगदी ऐकून घेतीये ना तुझी बडबड. तिला वेळेचं भान आहे आणि माणसांची किंमतसुद्धा आहे. तिने तिच्या माहेरनं पैसे नसतील आणले पण पोतभर संस्कार नक्कीच घेऊन आली आहे, समजलं? जे तू तुझ्या माहेरनं आणायचीच विसरलीये, असं म्हणून तो निरुपालाच आता खूप सारं बोलू लागतो. आणि मग त्यानंतर तो मोठ्याने हसतो आणि पुढे काहीतरी निरुपाला पुन्हा एकदा टोमणा मारणार असतो. तेव्हा सुधाकर रावांच्या हे लक्षात येतं आणि ते म्हणतात, सत्यजित जाऊ देत तिकडे, आज अजिबातच वाद नको आपल्या घरामध्ये, नवीन सून आली आहे ना. तेव्हा आता सत्या म्हणतो, हे बघ बाप, मला ना अजिबात इच्छा नाही आहे हिच्याबरोबर वाद घालण्याची, पण हिलाच खूप हौस असते काहीतरी उगीच उकरून काढायचं आणि वाद घालत बसायचं. मला सांग बाप, एवढं बोलण्यासारखं काही झालंय का? एवढासा शिरा बिघडलाय ना तो आत्ता असा रिपेअर होऊ शकतो. तेव्हा सर्वजण आश्चर्याने आता त्याच्याकडे पाहू लागतात की शिरा रिपेअर करायचा म्हणजे. तेव्हा सर्वजण रियाकडे आता पाहू लागतात. तेव्हा रिया सांगते की सॉरी सॉरी, मला नाही जमणार असा शिरा रिपेअर करायला, सॉरी. मग त्यानंतर आता का नाही जमणार गं तुला शिरा रिपेअर करायला, असं रागातच निरुपा विचारते. तेव्हा रिया अजूनच घाबरते. सत्या आता तिथे मागे टेबलवर बसतो आणि निरुपाला म्हणतो, ए गप्प बस, मुळात या पोरीला त्या शिऱ्यामध्ये टाकायला काळी मिरी दिलीच कोणी, हे विचार बरं एकदा. तेव्हा निरुपा म्हणते, हूं. मग आता त्यावेळी सत्या पुन्हा तिला उत्तर करतो की ह्या काय ह्या, तिला विचार ना कोणी दिली तुला काळी मिरी पावडर त्या शिऱ्यामध्ये टाकायला. तेव्हा सगळेजण आता तिच्याकडे म्हणजेच देविकाकडे पाहू लागतात.
तेव्हा देविकाला राग येतो आणि मग ती विचारते, काय रे माझ्याकडे काय बघतोस तू, मी काय केलंय तेव्हा? अरे मलाच ती काहीतरी कार्डमम वगैरे काहीतरी म्हणाली, मग मला वाटलं काळी मिरी, मी दिली तिला काळी मिरी, त्यात काय एवढं? तेव्हा सत्या आता टेबलवरून खाली उतरतो आणि अगदी देविकावर धावूनच जातो आणि म्हणतो, आयत्या वेळेला एवढं इंग्लिश शब्द मारत असती, मॅनरलेस नॉनसेन्स, आणि आता तुला कार्डमम का फार्डमम समजा नाही का? तेव्हा देविकासुद्धा उठते आणि रागातच म्हणते, ए तुला येतं का? मग सत्यासुद्धा तेवढ्याच रागात म्हणतो, अगं तू MBA झालेल्या बबड्याची अगदी शिकलेली बायको आहेस ना गं, तिकडे ब्युटी पार्लरमधल्या बायकांसोबत तू अगदी फाडफाड इंग्लिश बोलत असतेस आणि ही पोरगी एक शब्द इंग्लिश बोलली ते सुद्धा तुला कळलं नाही का? असं म्हणून सत्या चांगलेच तिची आता घडणी करतो आणि सगळ्यांसमोर आता तिला तोंडावर आपटतो. तेव्हा रियासुद्धा रागातच आता देविकाकडे पाहत असते. त्यानंतर रवीला असं वाटत असतं की नकोच उगीच हा वाद. मग आता तो वाद मिटवण्याचा विचार करतो. त्याचवेळी पंकज, निरूपा हे मात्र आपले गप्प राहिलेले असतात. मग त्यानंतर देविका विचारते, काय रे तुला येतं का? नाही येत ना? तुला इंग्लिश समजतं का? नाही ना? अडाणी कुठला? तेव्हा सत्याला अजूनच राग येतो. तो चवताळतो आणि विचारतो, काय गं काय चाललंय काय तुझं? अडाणी कुणाला म्हणतीस गं तू, अडाणी कुणाला म्हणतीस? असं म्हणून तो पंख्यालाच एक दोन फटके घालतो. तेव्हा सगळीकडे अगदी गोंधळच होतो. तेव्हा निरूपा खूप मोठ्यानेच ओरडते, हे गप्प बसा, असं म्हणून ती त्या दोघांनाही गप्प करते. मग त्यानंतर ती देविकाला म्हणते, काय गं देविका, त्याला नाही कळत, मग तुलाही नाही कळत का? जेवणाच्या ताटावर उगीचच कशाला भांडत बसायचं? असं म्हणून ती देविकाला शांत करते. पंकज मात्र आपला गप्प बसलेला असतो. त्यानंतर निरूपा म्हणते, ए पनवती, तू तिची बाजू घेतोस ना, मग तिला एवढंही कळत नाही का शिऱ्याची रेसिपी कशी असते आणि कशी नाही, तुला कळतं की नाही काही? असं म्हणून ती त्याच्यावरच ओरडते. हा सर्वजण आता एकमेकांकडे पाहतच राहतात. तर रियालासुद्धा आता खूप वाईट वाटत असतं. त्यानंतर सत्यासुद्धा अगदी शांत राहतो. त्यानंतर निरूपा म्हणते, गोड खाऊन जेवणाची सुरुवात करणार होते तर आता हे कोण खाणार, जाऊ दे आता आपण चपाती आणि भाजीच खाऊयात, असं तोंड वाकडं करत निरूपा सांगते. मग त्यानंतर आता पंकजला सुद्धा भूक लागलेलीच असते आणि देविकाला सुद्धा. निरूपाच्या पोटात तर कावळे कोकत असतात, त्यामुळे ते तिघेही काय करतात, या सगळ्यांच्या अगोदर ना वाढून घेतात. त्याची नजर आता सगळ्यांकडे असते की कसे आधाशासारखे आता खायला लागले आहेत आणि सर्वांच्या अगोदर वाढूनसुद्धा घेतलं. मग निरूपा तोंडामध्ये घास टाकणार, तितक्यात सत्या म्हणतोय, एक जरी घास खाल्ला ना तरी याद राखा. तेव्हा निरूपा तसाच हातात घास ठेवते आणि विचारते, काय रे आम्ही काही हिच्यामुळे आता उपाशी राहायचं का? मग आता रवीला वाटत असतं उगीचच वाद नको, घरात रिया आहे, म्हणून तो म्हणतो, दादा अरे राहू दे ना, नको उगीच वाद, मी बनवतो काहीतरी सर्वांसाठी. त्यावेळी आता सत्या म्हणतो, नाही नाही भावा, सगळं ना अगदी हिच्या मनाप्रमाणे होणार नाही या निरूपाच्या. बापाने सांगितलंय काय, सगळ्या गोष्टी अगदी रीतसर झाल्या पाहिजे, हो की नाही? मग आता तशाच होणार त्या. त्यानंतर सत्या हा रियाला सांगतो, रिया ते भांडं उचल आणि जा घेऊन बरं तिकडे किचनमध्ये. तेव्हा आता ठीक आहे असं रिया म्हणते आणि शिऱ्याचं भांडं उचलून किचनमध्ये घेऊन जाते. त्या हा मीराला म्हणतो, मीरा तू इथेच थांब आणि यांच्यावर ना अगदी बारीक लक्ष ठेव. यांच्यापैकी कुणी घासच काय, निदान ग्लासातलं पाणी जरी पेलं ना तरीही मला तू आवाज दे, मग यांच्याकडे मी बघतोच. तेव्हा मीरा आपली होला हो करत असते. तर सत्या सांगतो, तसा मी आहेच इथे, कारण सगळ्या गोष्टीवर आहे नजर माझी, असं म्हणून तो तिकडे रियाकडे जातो. तर मीरा होला हो करत असते तर रियाला काही समजत नसतं नक्की चाललंय काय. तेव्हा निरूपा आता रागातच विचारते, काय हो ह्याच्यामुळे आता आम्ही उपाशी राहायचं का? तर सुधाकर राव काहीच बोलत नाही, एकदम गप्प राहतात. रागातच देविका आणि पंकज हे आता सत्याकडे पाहत असतात, कारण त्या दोघांनाही जबरदस्त अशी भूक लागलेली असते. त्यानंतर सत्या किचनमध्ये जाऊन रियाजवळ उभा राहतो आणि हळूचच तिला विचारतो, गॅस पेटवता येतो ना? तेव्हा ती म्हणते, ऑब्वियसली येतो, मगाशी मीच पेटवलं होता ना. त्यानंतर सत्या आता काहीतरी आणतो आणि रियाला खुणावतो आणि बाहेरसुद्धा पाहत असतो की कोणी आपल्याकडे पाहतंय का. ती हळूच विचारते, काय? मग आता तो इशारा करून सांगतो, बघ ना इकडे जरा. तेव्हा आता त्याने कढई आणलेली असते, तिला ती कढई तो गॅसवर ठेवायला सांगतो. तेव्हा ती गुपचूपच सत्याचं सगळं काही ऐकते आणि त्या गॅसवर कढई ठेवते. तेव्हा ती आता हळूच विचारते, पुढे काय करायचं? मग आता तो म्हणतो, ढवळता येतंय का तुला? ती म्हणते, हो येतंय ना, ढवळता येतंय, स्टेअरिंग येतं ना करता. तेव्हा तो म्हणतो, हो तेच ते गाडीचं स्टेअरिंग. मग रिया हसते आणि त्यावरचं झाकण काढणार असते. सत्या म्हणतो, थांब थांब, वरच्यावर आपलं झाकणावर नुसतं असं फिरव. तेव्हा ती तशी ॲक्टिंग करू लागते की मी काहीतरी बनवतीये. त्यानंतर तो आता अशी जादूची कांडी फिरवल्यासारखं गोल गोल करतो आणि म्हणतो, आता झाकण काढ. तेव्हा ती झाकण काढते तर त्यामध्ये शिरा असतो. तेव्हा तो शिरा पाहून ती खुश होते आणि विचारते, शिरा? मग तो म्हणतो, हळू, एकदम हळू. तेव्हा ती विचारते, कुणी केला हा शिरा? सत्या म्हणतो, माझ्या बायकोने केलाय. मग आता मीराने केला का असं रिया विचारते. सत्या म्हणतो, हो. मग त्यानंतर सत्याला आठवतं की कशा प्रकारे जेव्हा मीराने पाहिलं होतं की रियाने त्यामध्ये काळी मिरी पावडर टाकली आहे, तर तिने लगेच सत्याला फोन करून तसं सांगितलेलं असतं की इथे खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, ती रिया शिरा बनवणार होती ना, त्यामध्ये गडबड झाली आहे. मग सत्या म्हणतो, मला वाटलंच होतं, कारण तिला स्वयंपाकच बनवता येत नाहीये ना. हा मीरा सांगते, अहो तसं नाही, गडबड केली आहे. मग आता मीरा सगळा काही प्रसंग जसाच्या तसा सांगू लागते की मी डोकावून पाहिलं इकडे किचनमध्ये, तर आता त्या देविकाने काय केलं, रियाला शिरा बनवायला सांगितला आणि तिला रेसिपीसुद्धा सांगत होती, परंतु तिने वेलची पावडरऐवजी काळी मिरी पावडरच त्या शिऱ्यामध्ये मुद्दामहून टाकायला दिली, जेणेकरून रियाचा शिरा बिघडेल आणि तिला सगळेजण बोलतील. मग आता सत्या विचारतो, म्हणजे तिने वेलची पावडरऐवजी मुद्दाम काळी मिरी पावडर दिली का? आता बघस तू, मी घरला येऊन ना कशी तिची वाट लावतो ते. तेव्हा मीरा म्हणते, तिची वाट तुम्ही नंतर लावा, पण अगोदर रियाला वाचवणं गरजेचं आहे. अहो या की लवकर घरी, असं म्हणून मीरा फोन ठेवते. तेव्हा आता सत्या घरी येतो आणि आता घरी आल्यानंतर पुढे काय घडलं हे रियाला सांगू लागतो. अगं जेव्हा मी घरी आलो ना तेव्हा निरुपा ही पार्वतीशी फोनवर बोलत होती आणि एकदा का ती फोनवर बोलायला लागली ना त्या पारूबरोबर, तर शिरा काय, अगं गावभर जेवण होईल लोकांचं बनवून. मग त्यानंतर सत्या हळूच घरी येतो आणि निरूपाबद्दल काय घडलं हे सगळं काही सांगू लागतो. तर आता निरूपा जेव्हा पारूबरोबर फोनवर बोलत होती की खूप दिवस झाले शॉपिंगला गेलो नाही, मग चुकल्या चुकल्यासारखं वाटतं, तेवढ्यातच मी तेथे जाऊन तिच्याजवळ बसलो. ती खूपच जोरात दचकली. ती त्याला विचारते, काय रे काय आहे तुझं? सत्या हसत म्हणतो, घर आहे, मी बसलो. मग त्यानंतर निरूपा म्हणते, काय आहे ना हा पनवती कळतच नाही, असं म्हणून ती तेथून जाते. सत्या हा मोठ्यानेच ओरडतोय, निरूपा अगं थांब की, कशाला गेलीस? तर आता निरूपाला घालवण्याचा बरोबर सत्या आणि मीराने हा प्लॅन केलेला असतो. ती तिच्या रूममध्ये बोलायला सुद्धा जाते. मग मीरा आतमधून येते आणि सत्याला थम्सअप्स करते. मग त्यानंतर सत्या किचनमध्ये येतो आणि विचारतो, धूमकेतू तुला किती वेळ लागेल गं? ती म्हणते 10 ते 12 मिनटे लागतील. सत्या म्हणतो, बरं तू आवर, तोपर्यंत मी बबड्या बबडीवर लक्ष ठेवतो, चालेल ना? तेव्हा सत्या आता लगेचच बबडीच्या रूमबाहेर जाऊन उभा राहतो. तर तेथे टेबलवर एक शोपीस ठेवलेला असतो. नेमकी देविका ही रूमबाहेर येते आणि मुद्दामच तो शोपीस आता सत्या खाली पाडतो. तेव्हा देविकाला अजूनच राग येतो, कारण खाली पडलेल्या वस्तू सगळ्या देविकां पंकजने उचलायच्या असतात असा घरचा नियम असतो. तेव्हा आता गुपचूपच आता देविका ती वस्तू उचलून वर ठेवते. त्यानंतर सत्या पुन्हा दुसरी वस्तू पाडतो. तेव्हा देविका रागातच त्याच्याकडे पाहते आणि तो पेपर उचलून वर जोरातच आपटते आणि तशीच पुढे जाणार असते, तेवढ्या सत्या तिसरी वस्तू पाडतो. मग त्यानंतर देविका त्याच्यासमोर हातच जोडते, कारण सत्या पुन्हा एकदा ती चौथी वस्तू पाडणार असतो. मग आता हात जोडून ती आपल्या रूमकडे जाते आणि दरवाजाच बंद करून घेते. मग सत्या जोराजोरात हसू लागतो. त्यानंतर सत्या आता सांगतो, धूमकेतू तू कर बिंदास, कारण मी इथे असेपर्यंत ती काही इकडे येत नसते. मग मीरा आता हो म्हणते. मग हा जो काही सगळा प्लॅन आहे ना तो सगळा प्लॅन तो रियाला सांगतो आणि तिला सांगतो की आता भर यामध्ये ह्या वाट्यांमध्ये शिरा आणि सगळ्यांना दे. त्यानंतर ती आता सर्वांना एक एक करून शिरा देते. त्यावेळी आता निरूपा पुन्हा टोमणा मारते की काय नुसता साखर टाकून शिरा करून आणला की काय, मला तर कळतच नाही, असं म्हणून ती दुसरं काय काय टाकले हे चेक करत असते. रवी मात्र पुन्हा एकदा शिऱ्याचा वास घेऊन पाहतो की त्यामध्ये हिने नक्की टाकलंय काय, कारण त्यालाही जरा आता टेन्शनच आलेलं असतं. मग आता सत्यासुद्धा जेवायला बसतो. त्यावेळी तो म्हणतो, नाही वेलची पावडर टाकून शिरा केलाय आता, हे मगाशी टाकलं होतं ना ते कार्डमम काळी मिरी, असं म्हणून तो देविकालाच खूप बोलतो. तर देविकाचा आता चेहराच पडतो आणि पुढे वाद नको म्हणून ती काहीही बोलत नाही. तेव्हा पंकज देखील रागातच सत्याकडे पाहतो, कारण सत्या सततच आपला देविकाचा अपमान करत असतो ना म्हणून. त्यानंतर सत्या विचारतो, ए बाई, शिरा बघून तुझं तोंड का कडू झालं गं, अगं खा की आता, असं म्हणून तो अगोदर निरूपाला शिरा खायला सांगतो. तेव्हा सत्या हसतो आणि म्हणतो, अगं नव्या सुनाने बनवलेला गोड पदार्थ खाऊन तुला तोंड गोड करायचं होतं ना, मग केलंय आता नव्या सुनेने गोड पदार्थ, खा की आता, कशाला थांबतेस. तरीही निरूपा आता शिरा खातच नसते. सत्या म्हणतो, अगं सत्यनारायणाच्या जसा प्रसाद असतो ना डिकटो तसा झालाय तो, आता हा गोड पदार्थ खाऊन ना तू अगोदर सुरुवात कर बरं आणि ही रीत पूर्णसुद्धा कर. तेव्हा निरूपा आता सगळ्यांकडे पाहते. रियाने बनवलेला तो शिरा ती टेस्ट करते. सत्याची नजर मात्र निरूपावरच असते की आता तिची रिॲक्शन काय येते. मग आता ती मनातच विचार करते, बापरे हा शिरा तर खूपच भारी झालाय. सत्या म्हणतो, काय गं ए निरूपा, कशी टेस्ट झाली आहे शिऱ्याची, सांग ना. तेव्हा आता देविका, पंकज, रवी आणि सुधाकर राव हे सगळेजण निरूपाकडे पाहत असतात, कारण त्यांना आता जाणून घ्यायचं असतं की शिऱ्याची टेस्ट नक्की आहे तरी कशी. तेव्हा रियाला सुद्धा जरा भीतीच वाटू लागते की यावेळी काही गडबड तर झाली नसेल ना, कारण मी तो शिरा बनवलेलाच नाही आहे. सत्या हसतच निरूपाकडे पाहत असतो, कारण त्याने निरूपाची चांगलीच सर्वांसमोर आता खोड मोडलेली असते. तर निरूपाला पुन्हा पुन्हा तो विचारतो की सांग ना गं ए निरूपा, आता का गप्प राहतेस, आता का गप्प बसलीयेस. तेव्हा सत्याला ती काहीच उत्तर देत नाही, तिने एकदम आपलं तोंड बंदच करून ठेवलेलं असतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुनचा मित्र वकील त्या वकील मित्राकडे सत्या आणि मीरा येतात आणि तेथे आल्यानंतर मीरा रिक्वेस्ट करते की ऐका ना, काहीही करून मला माझ्या नवऱ्याला या सगळ्या प्रकरणातून तुम्ही बाहेर काढा, तुमचे खूप उपकार होतील. तेव्हा तो वकील म्हणतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका, होईल सगळं ठीक, कारण या केसचा निकाल ना नक्की म्हणजे नक्कीच आपल्या बाजूने लागेल. तेव्हा सत्या म्हणतो, thank you, thank you so much साहेब. त्यानंतर निरूपा आता तिकडे पार्वतीला भेटायला जाते. तेव्हा पार्वती तिला आयडिया सांगते की तू ना त्या रियाच्या आईबापाशी चांगली हात मिळवणी कर, म्हणजे त्यामध्ये फक्त आणि फक्त तुझाच फायदा आहे. तेव्हा निरूपाच्या डोक्यात ती गोष्ट येते आणि ती लगेचच शलाका व ला भेटायला जाते. तेव्हा शलाका रागातच विचारते, तू का आली आहेस गं इकडे?
तेव्हा मी फक्त आणि फक्त माझ्या सुनेचं कौतुक करायला आल्याचं निरूपा सांगते. कारण रिया, आता रिया असं नाव घेतल्यानंतर हे बघा असं म्हणून विक्रम अगदी तिच्यावर धावूनच जातो. तेव्हा निरूपा म्हणते, हे पहा जरा थांबा तुम्ही, अहो मी तुमच्या पोरीला ना माझ्या घरी अगदी राणीसारखं ठेवेन. मग त्यानंतर शलाका म्हणते की हे पहा, तुम्ही माझ्या मुलीला अगदी राणीसारखं ठेवणार असाल, माझी अजिबातच काहीही हरकत नाही. तेव्हा निरूपा आता मागे पाहते आणि म्हणते, आता माझे दोन फायदे होणार. ही रिया एकुलती एक असल्यामुळे ही सगळी संपत्ती माझ्याकडेच येणार, शिवाय माझा नाकी नऊ आणणारा हा पनवती कायमचा जेलामध्ये जाणार असा निरूपाचा हेतू असतो. आणि या दोघांनाच हाताशी धरून ती सत्याबद्दल आणि त्याच्या विरोधात काहीतरी कारस्थान करणार असते. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.